इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण विरामचिन्ह या उपघटकावरील काही सराव प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? अर्धविराम, अपूर्णविराम, अपसारण चिन्ह आणि संयोग चिन्ह. तर दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह, तर संयोग चिन्ह या प्रकारे असतं पहा, तर हे चिन्ह वापरतात. सुजय म्हणाला कोण अभ्यास करणार आहे या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? तर या ठिकाणी पहा, सुजय म्हणाला यानंतर या ठिकाणी स्वल्पविराम पाहिजे. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. योग्य विरामचिन्ह दिलेले वाक्य कोणते? तर या ठिकाणी पहा, आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. मी गावी गेलो नाही उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, तर हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे कारण उद्गारवाचक चिन्ह याच्यासमोर येत नाही. त्याने चांगला अभ्यास केला परंतु चांगले गुण मिळाले नाहीत, तर या ठिकाणी सुद्धा संयोग चिन्ह दिलेलं आहे परंतु या ठिकाणी स्वल्पविराम येतं. नमिताने गुलाब, जाई, जुई, मोगरा ही फुले आणली, मी अभ्यास केला नाही, तर या ठिकाणी पहा प्रश्नचिन्ह दिलेलं आहे त्यामुळे हे वाक्य वाक्य पण चुकीचं आहे. तर योग्य पर्याय आहे नमिताने गुलाब, जाई, जुई, मोगरा ही फुले आणली, पर्याय क्रमांक तीन. कंसातील विरामचिन्ह ओळखा. तर या ठिकाणी चिन्ह दिलेलं आहे पहा, संयोग चिन्ह, अर्धविराम, अपसारण चिन्ह आणि उद्गार चिन्ह. तर या ठिकाणी हे जे चिन्ह आहे ते अपसारण चिन्हाचं आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. विधान किंवा वाक्य पूर्ण होण्यासाठी वापरले जाणारे चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा वापरले जाणारे चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास वापरले जाणारे चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. आणि दोन शब्द जोडताना वापरले जाणारे चिन्ह, तर या ठिकाणी पहा आपण जेव्हा दोन शब्द जोडत असतो तेव्हा हे चिन्ह वापरलं जातं. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. खालील वाक्यात योग्य विरामचिन्ह घातल्यास कोणत्या पर्यायातील वाक्य मिळेल? आज प्रजासत्ताक दिन आहे, आज मी नवीन कपडे घालणार, संग्राम म्हणाला. तर या ठिकाणी पहा योग्य विरामचिन्ह घातल्यास वाक्य कसं होईल आपलं? तर आज प्रजासत्ताक दिन आहे, आज मी नवीन कपडे घालणार. या ठिकाणी हे अवतरण दुहेरी अवतरण चिन्हामध्ये हे वाक्य लिहिलेलं आहे, पूर्णविराम आहे आणि संग्राम म्हणाला. आज प्रजासत्ताक दिन आहे हे दुसरा जो पर्याय आहे तो एकेरी अवतरण चिन्हात लिहिलेला आहे पहा. त्यानंतर तिसरा पर्याय पहा, हे सुद्धा एकेरी अवतरण चिन्हात लिहिलेलं आहे आणि पुढं त्या ठिकाणी आपल्याला उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. आणि चौथ्या वाक्यामध्ये एकेरी अवतरण चिन्हात वाक्य लिहिलेलं आहे परंतु प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, त्यामुळे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक दुसरा सुद्धा चुकीचा आहे आणि पर्याय पर्याय क्रमांक एक जो आहे तो बरोबर आहे, कारण या ठिकाणी आपल्या तोंडचे जे वाक्य असते ते नेहमी दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलेलं आहे. पहा इथं आज प्रजासत्ताक दिन आहे, आज मी नवीन कपडे घालणार हे दुहेरी अवतरण चिन्हात लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी पूर्णविराम पण आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे.
जे विरामचिन्ह वाक्यात दिलेले नाही त्याचा क्रमांक निवडा. शोभा म्हणाली स्वल्पविराम सर्वांनी अभ्यास करा. तर आता या ठिकाणी कोणतं विरामचिन्ह दिलेलं नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर उद्गारवाचक चिन्ह आहे, दुहेरी अवतरण चिन्ह, पूर्णविराम आणि एकेरी अवतरण चिन्ह आहे. तर शोभा म्हणाली सर्वांनी अभ्यास करा, तर सर्वांनी अभ्यास करा हे जे वाक्य आहे ते दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आलं पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक दोन योग्य आहे. परवा किती कडक ऊन पडले होते या वाक्याच्या शेवटी येणारे विरामचिन्ह कोणते? तर पहा, परवा किती कडक ऊन पडले होते या वाक्याच्या शेवटी काय आलं पाहिजे सांगा? पूर्णविराम आला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन योग्य आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरावे? पूर्णविराम, अपूर्णविराम, अर्धविराम आणि स्वल्पविराम. तर वाक्याच्या शेवटी जर आपल्याला तपशील द्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अपूर्णविराम वापरला पाहिजे. खालील वाक्यातील कंसात कोणत्या विरामचिन्हाची आवश्यकता आहे? मी कशाचा आनंद म्हणालो, कंस दिलेला आहे. ज्ञानाचा आनंद नाही का, परत कंस आहे. थोडासा जड वाटला ना शब्दप्रयोग, परत कंस आहे, तसा तो जड नाही. तर या ठिकाणी पहा, अवतरण चिन्ह, अपसारण चिन्ह, प्रश्नचिन्ह आणि स्वल्पविराम म्हणा स्वल्पविराम आहे. तर मी कशाचा आनंद म्हणालो, तर या ठिकाणी काय आलं पाहिजे सांगा? प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलेलं पाहिजे, आलेलं आलं पाहिजे. पहा, थोडासा जड वाटला ना शब्दप्रयोग म्हणजे प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळं या ठिकाणी कंसामध्ये कोणतं चि-, विरामचिन्ह आलं पाहिजे? प्रश्नचिन्ह आलं पाहिजे. अर्धविराम हे विरामचिन्ह केव्हा वापरतात? दोन छोटी वाक्ये उभ्यान्वयी अव्ययांनी जोडली असता, एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास आणि दोन शब्द जोडताना. तर या ठिकाणी दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. त्यानंतर वाक्याच्या शेवटी तपशील जर द्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अपूर्ण विराम वापरावा लागतो आणि एकाच जातीचे शब्द जर लागोपाठ आले तर त्या ठिकाणी आपल्याला स्वल्पविराम द्यावा लागतो. म्हणून अर्धविराम केव्हा देतात? दोन छोटी वाक्य उभ्यान्वयी अव्ययांनी जोडली असता त्या ठिकाणी आपल्याला अर्धविराम द्यावा लागतो. किती जणांनी स्पर्धेत भाग घेतला होता या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? तर या ठिकाणी पहा, आपल्याला म्हणजे पर्याय वाचल्या वाचल्या म्हणजे वाक्य वाचल्या वाचल्या लक्षात येते की हे प्रश्नार्थी वाक्य आहे. किती जणांनी स्पर्धेत भाग घेतला होता म्हणजे वाक्याच्या शेवटी कोणतं विरामचिन्ह यायला पाहिजे? प्रश्नचिन्ह यायला पाहिजे. बापरे केवढा मोठा साप या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे आहे? दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. तर या ठिकाणी पहा, बापरे केवढा मोठा साप, तर आपल्या मनातील भावना, आपल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त झालेल्या आहेत, म्हणून वाक्याच्या शेवटी आपल्याला उद्गारवाचक चिन्ह पण दिलेलं पाहिजे आणि शेवटी पूर्णविराम पण आला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि चार बरोबर आहेत.
गणेश गावी गेला कारण त्याची आई आजारी आहे. या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिले आहे? तर पहा, या ठिकाणी हे जे वाक्य आहे ते एकेरी अवतरण चिन्हात दिलेलं आहे, परंतु वाक्याच्या शेवटी काय द्यायचं राहिलेलं आहे सांगा? पूर्णविराम तर द्यायचं राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे या ठिकाणी अर्धविरामसुद्धा द्यायचं राहिलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी संयोग चिन्ह कोणते? तर या ठिकाणी पहा, संयोग चिन्ह पर्याय क्रमांक एक आहे. संयोग चिन्ह आणि अपसारण चिन्ह सारखे आहेत, परंतु संयोग चिन्ह हे मध्यभागात असताना अपसारण चिन्ह हे खालच्या बाजूला असतं. चुकीचे विधान निवडा. दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. वाक्याच्या शेवटी तपशील देताना अर्धविराम वापरतात. त्यानंतरनं या चिन्हाला उद्गार चिन्ह म्हणतात, चिन्ह दिलेलं आहे. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्याकरता दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. तर या ठिकाणी बघा, पर्याय क्रमांक चार जे आहे तेही बरोबर आहे. याला उद्गार चिन्ह म्हणतात हे पण बरोबर आहे. आणि दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह म्हणजे या प्रकारचं चिन्ह वापरतात हे सुद्धा बरोबर आहे. मग वाक्याच्या शेवटी तपशील देताना अर्धविराम वापरत नाहीत, तर कोणतं विराम वापरतात सांगा? विरामचिन्ह अपूर्णविराम वापरतात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन जे आहे ते चुकीचं आहे.